काय नाही साहेब, काय नाही, काय नाही, काय नाही साहेब. हे झालं काय प्रेर देख बरं. ते आम्ही आधार लिंक झाली काय ते पाय बरं पुस्तकावर साहेब.
पैसे आले का ते पाहायचं का?
हा, पैसे आले काय ते.
बरं, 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 बरं.
हा, सारी टांडो घेऊन गेले ना, मी एकली राहिली होती.
हो, याडी तुमचा लागतोय, थांबा, थांबा.
हो. आणि मारे एक जटाणी आहे अजून.
कोण?
हो, जटाणी राहिली एक.
असं का?
हो.
बरं, बरं, बरं.
आय धर्मे।
हा?
साहेब, काय काय मांगरोच, काय काय न काय काय
काय ते मध्ये दिनी जॉब, काय वचन काय निको, भगवान जाणे.
तू कना देना की?
माईची हबाल आय बराबर दे दिनी वरकन.
हा काय?
हा, नु आईन नु दे दिनी. झल्ले गिनी ये पिरमला छोरी.
साहेब, आचोच काय को, राठोडच काय को?
पिरमला छोरी झल्ले।
या, पटपट अधिक रोज आहे.
हा, पाच.
मै दिकाळू चु आप काय काय मागायचं काय काय नको.
तुमचे इथं अंगठा ठेवा इथं, मावशी.
अंगठा? हो. जमलो का डकनो जावळो?
हा, कोणताही ठेवा.
कोणसोही मेले चालेल.
कोणताही लागतं, 10 मधून कोणताही लागतं, एक ठेवा इथं.
कोणताही बी?
हो, हो, ठेवा इथं.
अंगठा, अंगठा सारखे साहेब, हे आहे काय?
नाही, नाही, ते नाही, ते नाही. ते नाही, बोट आहे इथं.
हो.
साहेब, थांबे, कती मेल मत तू.
काय?
चरक चरक रंग कती काही मेला दिस, छा कोण काही कडालीस.
काय?
मावशी, शांत राहा तुम्ही, तुम्ही शांत राहा.
ए बापू, हमेन मावशी गिवशी कर मत. काही तारा पर काही साळी बनावरची काय हमने मावशी मावशी केनता तू?
मावशी.
काही शांत राहा. छा कोण बोल.
कल्ला करू नको.
याडी करन के तो जो हमने.
मार पिसा माई आट घालीच काय, पर हुबरनी आहे तू.
पिसा काय वर काही बापेरच काही. सरकार नाकरो.
सरदारजी कुठे गेले?
गोरमाटीरो छ, चकवाते कळच, चकवाते कळच।
हा.
गोरमाटीरो छ। पर हुबर दर्शक तू।
हा, वे याडी।
हा।
तू आग उबर।
याडी।
हा?
इथं अंगठा ठेवा तुमचा.
हो बेटा।
शांत राहा, शांत राहा. इथं अंगठा ठेवा, अंगठा.
आंगळी, आंगळी काय बेटा? अंगठा.
हा, असं.
आलं बेटा?
हो, तुमचे 3000 रुपये आलेले आहे.
आलेले आहे.
पण KYC साठी ते जाधव साहेबापाशी जा.
KYC भारी कटाळा येते रे मला तर.
हा, KYC झाली असेल तुमची तिथं, तर ते बँकेत जाऊन तुमचे 3000 रुपये काढून घ्या तुम्ही.
3000 येते?
हो.
चालते, चालते. हो.
जा बरं तुम्ही.
धर्मी दिखा तो.
सुमनबाई, सुमनबाई।
कनी?
मग उचू निर्दोष मळ जाव छे मन।
तू अतरा जल्दी निर्दोष है मन काही हेल्प पडा घालायला लगाडचं काय?
हा। 3000 आलेले हाय, घेऊन घरी जाय।
नाही साहेब।
हा.
ये तीन ये लारती, ये तीन कायच हा, हनु गोले गोले।
गोले गोले शून्य।
कल्ला करू नका बरं.
नाही, नाही।
शाळा करू नका. जाऊ साहेब, पैसा.
ए, साहेब, साहेब, साहेब चालली रे.
जरा पैसे काय धंदा
साहेब लावला चालली रे. साहेब, साहेब, ते काय आहे त्याच्यावर पाय ना आता तू.
अंगठा?
हो, अंगठा लावायचा.
तेथेही बी लावायला लावले, येथेही लावायला, काय चारी वडी हिंडायचंच काम आहे काय साहेब आम्हाला रे?
पैसे दिसत नाही.
असं काय?
हो.
अंगठा?
हो.
पाय साहेब.
पैसे आले तुमचे.
हो.
पण केवायसी राहिली.
अजून केवायसी राहिली?
हो.
आणि किती चकरे मारू बरं साहेब, तू सांग बरं रे.
तुम्हाला देतो 2 महिने तुम्हाला.
हा? काय नाही बापू, आजच काय आहे ते करून दे, नाही तर मला पिसाही नको आणि काही नको मग.
नाही, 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 नाही.
हा.
2 महिने तुम्हाला थांबा लागते केवायसी.
अजून 2 महिने?
हो.
साहेब, मी ओतरी वेळ मी काय राहत नाही महाराज, मी अंगच मार थकथक हातपग करते. एकांडाव जर मरली साहेब मी, तो मार पैसे कोण घेईल?
खात्यात राहते ना मावशी.
खात्यात राहील, मी वरी जायला आणि खाता काय करा, काय फुका जाळाच काय खात्याला?
तुमचं वारस कोणी नाही का?
कोणी नाही, एकलीच हाव घरे.
नाही, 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 नाही.
हा?
2 महिन्यानंतर.
नाही साहेब, साहेब, हाणू नको बेटा.
पैसे. नाही.
मार छोरा सरीक हास बेटा, तू हाणू नको.
नाही, नाही, नाही.
हा?
गर्दी आहे मावशी.
साहेब, लंबर लावून दे ना साहेब.
नाही, नाही.
दे, दे.
असं लागत नाही मावशी.
दे. तारो पगेम पडती साहेब मी. दे रे, दे.
नाही मावशी.
दे. हा?
असं होत नाही.
होत नाही?
नाही. केवायसी झाल्यानंतरच पैसे निघते.
हा.
पण ते 2 महिन्यानंतर.
2 महिन्यानंतर?
हो.
ये दी चार दनेम झालं तर झालं.
नाही, नाही, नाही.
हा?
असं नाही होत.
आता काय झटपट लागत असेल तर सांगा ना साहेब.
नाही, नाही, नाही. तुमच्या पहिले पुष्कळ असे हे पहा.
हो.
किती हे डाक भरून आहे.
हो, लिस्ट आहे, लिस्ट आहे हो तुमचं. मी परमेदनी आली, गर्दी होती, जन घरी गेली.
हो, हो.
परमेदन आली.
हो.
आली न घरी गेली.
हो.
आणि आजी लारेर दन मार भेनन मी दोई आली.
मग झाली का केवायसी नंतर?
हा, ते साहेब म्हणलं होतं.
हा.
त्याला मी 150 रुपया दिली ना.
नाही, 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 असं नाही होत मावशी.
हा?
नाही, नाही.
नाही, ते लिस्टवर तुला काय पाहिजे तर घेऊन टाक.
नाही, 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 आपण वरून आदेश आहे आम्हाला, पैसे घ्यायचं नाही.
काय होत? ते हे लिस्ट भरले तेव्हा तो पैसे घेतले तिथं.
नाही, नाही, असं नाही जमत. एका मागे एक सरळ लाईनीत, सगळ्याला लाईनीतच हे.
असं का?
हा, वरून आदेश आहे आम्हाला.
बरं, किती महिन्यानं भेटेल?
2 महिन्यानंतर तुम्हाला पैसे भेटते.
भेटते ना पण?
हो, हो.
हा?
हो.
किती येले त्याच्यावर ये आले?
3000 रुपये आहे ना तुमचे?
हो.
2 महिन्याचे एकदाच आले.
2 महिन्याचे?
जुलै आणि ऑगस्ट.
हा, हा.
हा, आता सप्टेंबर पुढचा महिना येईल, त्याच्यात 1500 रुपये.
आमच्या माटीचा पगार येते काय त्याचे?
माटीचं नाव काय?
हा?
माटीचं नाव?
गणपत
हा.
थावरा जाधव.
त्याचा अंगठा लागते मावशी.
गणपत थावरा जाधव.
हो, आहे.
हो.
त्याचा अंगठा लागते ना इथं.
अंगठा तुम्ही मारून द्या ना साहेब.
नाही जमत.
दोयचं काम एकच दने होऊन जाते ना, मारून द्या ना.
नाही, असं नाही होत, ते स्वतः पाहिजे अंगठा.
थंब असं.
असं का?
हा.
बरं, मारवाळ आटपून द्या मला.
हो.
हो, द्या. घर बाल बच्चे आहे बापू.
2 महिन्याची KYC आहे, हे तुम्हाला तारीख देतो.
हो.
पुढच्या महिन्यात 2 महिन्यात सोडून यायचं.
हो, हो. गाडी भेटत नाही जरा.
हो, हो.
हा.
2 महिन्यानंतर KYC झाली आहे, फॉर्म तुमचं जमा करून घेतो.
हो. हो.
2 महिन्यानंतर यायचं.
पण भेटते ना?
हो, हो.
भेटते ना?
हे तारीख.
वापस मी काय होतो जाणार नाही मग.
हो, हो, हो.
पण मी जर मेली एखादी वेळ तर साहेब?
नाही ना, तुमच्या खात्यात पैसे राहते तुमच्या.
राहते?
हो, हो.
वारसला भेटते?
वारसला भेटतो.
वारस तर या गावाला नाही.
कुठं राहते?
बकम दूर आहे ते, ववडी राहते.
हो, हो, त्यांना भेटते पैसे ते.
भेटते?
हो, हो, हो.
जाऊ साहेब?
गेले तरी त्यांना पैसे भेटून जाते.
जाऊ साहेब?
हो, हो, जा, जा.
जात.
तू तो लारच फॉर्म भरना किती वेळ?
भरना किती ढेरे, उ फॉर्म काय विदोन काय नाही की, ओ, हाय मोबाईलेर नंबर मांग रे ते.
या, ई फॉर्म भरन तो 2 महिना हेगे तो ना।
मोबाईलेर. वेगे, आजी 2 महिना आंग बडा नाकेच।
म तो भरी कोनी, म तो आज भरे वासु आईचू।
खरं?
हा, पच?
बाई तार काई खरो वाटरो कोनीच मन।
या, हानु कुदे ने उंदर काई बापे गरज काय?
ऑफिसे मा केपी हात।
हा, केपी हात पिसा काई वत देरच काय? तू पकड तू।
साहेब लोक रचो माई।
तू मन छोडन जो मत ना।
हा।
मार लार। आपण दोय जण एकच म्हणा जावा।
हा, एकच म्हणा जावा। ल तू उरका तारो।
साहेब।
मार वेगो।
काय आहे याडी?
राठोड साहेब का जो कोण हेच आहे का तुम्हीच?
हो, हो, हेच आहे.
मार्गदर्शक देखतो।
देख, देख।
धर्मी पकडाई।
ला।
छोड देस मॅन तू।
कोण ये? काहीच बाई।
काहीच नाही, पको पकडतो नु।
हा।
पकोच पकडणार।
फॉर्म भरला होता का तुम्ही?
नाही, नाही, नाही। फॉर्म भरलं नाही।
फॉर्म भरायसाठी आले का?
हा, भरासाठी आले।
बरं, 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 बरं.
हो ना.
तर तुम्हाला आधार कार्ड आहे? आधार कार्ड?
आधार?
मतदान आधार आहे का तुम्हाला आधार?
आधार, 7 वर्ष आधारी नाही ना वधारी नाही।
आधार डोकरा मेला त्याचं. आधार डोकरा मरगो।
कसे आधार आहे? हाव नाही, पण माहिती
आधार वळत रतो न केरो आधार साहेब?
त्याचा आधार होता।
शांत राहा, शांत राहा, शांत राहा, आरामानं बोला.
मग? आधार कोणाचा?
5-7 वर्ष केरी आधार छेनी बापू, मग 7 वर्ष पहिले खूप आधार येतो।
आधार कार्ड आणलं का? आधार कार्ड?
धर्मी, वराय, तू परमस्तरक।
आधार कार्ड केरो छु, डोकरार कोनी केरो, आधार रे ढेर तो डोकरारो, डोकरार वाते आबे ताणी भुलीच कोनी छी का?
नाही, काढायसाठीच आलो ना। धर्मी काढायसाठीच आयचू तू कनी आहे?
मावशी।
आधार छेचा बापू, आधार छेचा।
मावशी, शांत राहा तुम्ही, ऐकून घ्या।
तार कार्ड।
याडी।
मतदान।
गोरमाटी छू, मतदान कार्ड, आधार कार्ड, पासबुक, आणि मतदान कार्ड लागायचं तुला।
हा, हा। मतदान। तू जन्मी जनार निकळो।
आधार कार्ड काय?
हा।
या आधार कार्ड आता नाही। धर्मी, धर्मी।
छ, छ।
या तू कशाने पाडीस तू आहे?
हा, ए हेट पडगो तो ए बाई।
आधार कार्ड आणा। हा, हा, हा।
ये आधार कार्ड।
हा।
आता मतदान कार्ड पाहिजे। मतदान कार्ड लायचो काय?
नी धर्मी.
मतदान, मतदान.
साहेब, मतदान केनी करू छु मग?
मतदान. हा, मतदान हाय, हाय.
थांब नाही, काही पचक पचक रंग काय
काय की नाही, दन ये, जल्दी उरका.
तू यार, तू आणून देत नाही, काही कळाई कोणीची.
गाडी मळेनी ये.
शांत राहा, शांत रो तम.
याडी दाड बोवारी केती तो.
गाडी मळेनी ये, गाडी मळेनी.
लाईन उभरनी.
गाडी मळेनी नी.
अल्डाव मत, शांत रो.
तू गोरमाटीर छी नी बेटा तू?
अरे हाव यार, हम सरकारी नोकरी.
अनु का करू
तू मार लारती उबर.
गोरमाटीरच.
घडी घडी साहेब एकन जान उबर मत याडी तू. मन सरम आवच. एवढी लारती उबर तू.
काय
तार येतो ये कोण?
बँकेर पासबुक लायचो काय?
हा.
बँकेर पासबुक.
बँकेर पासबुक.
हा, ऊच आवाज वर्ष पिसा आहे नी हो माई.
मेली आई घर.
घर मेली?
मेली आई.
यार देखे माई.
मेली आई नी, एक कत छे झोरिया माई तारे.
बँकेर पासबुक.
मेली आई घर.
पासबुक छ.
छ?
हा, ई.
लामेली छी?
लामेली छु, मस्त. या, म काई से भूलू छु काई?
हा, वे लामेली छी हर्द कर कर.
डोकरा हंगोळी करान कपडा मस्त पेरा देती, वो कोनी भूली नी, बँकेर पासबुक भूल जाई का?
हा.
हा, निकालो. हा. राशन कार्ड, राशन कार्ड लायचो?
राशन, यमज राशी भविष्य ये नी बाबा.
राशी भविष्य राशी भविष्य देखे नाम काय?
भविष्य नाही. वो दुसरो रच.
ज्योतिष ते वाजे काय तो ना?
वो 25 किलो हाई मळे जको कंटोर.
कंटोर.
काटा.
15 किलो गहू, दाळ. दाळ ही दे रे नी.
राशन कार्ड याडी, राशन कार्ड लायची काई?
कशेर धासन केरो छे हो?
धासन कोनी है, राशन कार्ड.
तू कसा पे तू?
राशन कार्ड जाओ, जैसे तमारा हाई है नी, फॉर्म भराय नी.
धासगी सनगी कोनी कनाई?
याडी काय मत बोलती जाय तू?
झोऱ्या माई सगाई देखो, देखो.
Ration card?
हा, राशन कार्ड लागच.
हा, हा.
धर्मी, धर्मी शेच, शेच पाडरीची न काय किम विचारीची तू?
हे, म पकडी कोनी है, वो झोरियार मुंडो एकडी वेगो.
दिखा, हेड दिखा.
ई.
हा, राशन कार्ड बी छे तमार.
हा, हा.
तो धर्मीबाई नामे फॉर्म भरेल काई?
हा, हा.
ठीक छे, ठीक छे.
त्याचं ते वारला ना.
हा, PAN card, PAN card.
वारला, मरला त्याचं घर.
पॅन मग काय? पेरेवा थोडी बुड बस बाईन पॅन पेर केरोच तू रंडवा.
अरे याडी, पॅन.
काय केरोच, काय बोलू तू?
अरे याडी, तू सांभाळ.
हा बाई, पॅन कार्ड को कोण काय? धर्मी पॅन कार्ड को कोण काय?
कना को?
सवाल काय काय कारण लगाईस तू? बुडो मनक्या पॅन पेरायचा?
अरे आपण गोरमाटी कती सदरे कोनी काय तम काय बोल?
बुडो मनक्या पॅन पेरायचं काय?
पॅन केरोच काय तो ना अब.
गोरमाटी.
बुढेपणा पॅन.
तू बोलायचं मत म्हणा. गोरमाटी कधी सदरे कोनी केरोच म्हणजे वर्षारू बुडे मनक्या पॅन पिवणास काय को? वो ती सदर चालच का?
पॅन कार्ड कचे?
हा?
PAN card.
PAN card लागत याडी, पॅन कार्ड.
तू
मग पॅन काढू नी. पॅन कार्ड केरो छे नी, कशार पॅन गिंडायचं?
पॅन कार्ड आहे.
कार्ड?
हा, कार्ड.
तुम्ही या. हे घ्या. तिथं फॉर्म भरा, तिथं फॉर्म भरा, जा.
हा.
काय बेटा तुला?
तार बापे.